म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस म्हणजे तीन दिवस आजपासून आजपासून तीन दिवस ढगाळ वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये विदर्भामध्ये.
हां. हां. हे नेमकं हे सूर्यदर्शन कधी होणार आहे, काय आहे, हे आपण जाणून घेऊ. नेमकं हे सूर्यदर्शन तर नाही राव, की दोन तीन दिवस झाले म्हणजे सूर्यदर्शन नाही आणि फक्त म्हणजे फक्त झिमझिमी. नमस्कार माऊली, जहारी माऊली. तर पाऊस तुमच्याकडं किती स्पीडनी आहे हो, स्पीडनी किती आहे? आमच्याकडं तर असा झिमझिम आहे, डोकं पण ओलं व्हायना ना, अंगावर पण पाणी काय निघाना आणि ओलं काय व्हायना, असा पाऊस आहे. तुमच्याकडं आहे का? आणि हा पाऊस किती दिवस आहे आपण आज जाणून घेणार आहोत ह्या कॉलमधून की हवामान माऊली भाऊ चिकणे यांना फोन करून. तर ऐका काय म्हणते ते माऊली भाऊ.
कार
काय लय दिवसाचा फोन नाही झाला, काय नाही.
काय तुम्ही पंढरपूरला गेलेले होते.
हो ना, वारीला गेलो म्हणलं आता वारीमध्ये काय फोन नाही लावता आला, नेटवर्कचा प्रॉब्लेम राही.
हो हो, नेटवर्क प्रॉब्लेम आणि परत पुन्हा तुमचे ते व्हिडिओ वा वारीचे.
हा पाहिले का?
हो.
असं आहे का? तेच म्हणलं वारीहून आल्यापासून पाऊस काय स्पीड धरीना, नुसतं आभाळ येतंय, आभाळातून नुसतं झिम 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 झिम. ही तारीख सांगायची उघडणार कधी आहे आणि चांगला ठोकाण्याचा पाऊस कधीपासून आहे?
आता हे म्हणजे आज अठ्ठावीस तारीख आहे, तर आपण अंदाज दिलेलाच होता की अठ्ठावीसपासून समजा सोळा तारखेपासून पुढं रिमझिम पद्धतीचा पाऊस पडेल म्हणून, म्हणजे ह्या ह्या महिन्याच्या सोळा तारखेपासून.
हा हा, म्हणजे तुमच्या चॅनलला अपडेट दिलं तर बा तुम्ही अठ्ठावीसचं.
आणि हां, अठ्ठावीस म्हणजे तीसपर्यंत आपण सांगितलं होतं की पाऊस, आणि परत पुन्हा आपण बावीस तारखेपासून सांगितलं होतं की बावीस तारखेपासून पुन्हा दहा तारखेपर्यंत पाऊस राहणार, म्हणजे ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत.
हम्म, हम्म, हम्म. ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत.
हां, तर ऑगस्टच्या दहा तारखेपर्यंत पाऊस पाऊस राहणार आहे. पण यामध्ये काय होणार आहे, या दोन दिवस म्हणजे अठ्ठावीस, एकोणतीस, तीस म्हणजे तीन दिवस आजपासून आजपासून तीन दिवस ढगाळ वातावरण पूर्ण महाराष्ट्रामध्ये, त्यामध्ये विदर्भामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार आणि कोकणामध्ये जास्त.
हां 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 हां
तसेच सांगली, सातारा, कोल्हापूर ह्या भागामध्ये सुद्धा अधूनमधून चांगला मध्यम जोरदार स्वरूपाचा पाऊस पडणार पडणार आहे, त्याची शक्यता आहे.
हां हां
आणि एकंदरीत पाहिलं आपण मराठवाड्याचा भाग, मराठवाडा आणि तुमचा नगर जिल्हा यामध्ये हां यामध्ये रिमझिम पद्धतीचा पाऊस आहे, जास्त नाही पाऊस.
हां हा नगर जिल्हा. हां
आणि मराठवाड्याचा जो कडेचे भाग आहे समजा लातूर, धाराशिव ह्या जिल्ह्यामध्ये थोडा जास्त पाऊस म्हणजे मध्यम ते हलक्या स्वरूपाचा एका दोन सरी असं पडण्याची शक्यता आहे ह्या दोन दिवसामध्ये.
हा होय. हां हां
आणि दोन दिवसाच्या नंतर पुन्हा मग अधूनमधून थोडं ढगाळ वातावरण व रिमझिम पद्धतीचा पाऊस म्हणजे घंटा दोन घंट्याचा पाऊस चालूच राहणार.
हा, रिमझिम पद्धतच.
दोन तीन दिवस चालूच चालूच राहणार.
होय.
आणि त्याच्यानंतर म्हणजे की दोन तीन चार दिवस पुढील म्हणजे एक तारखेपासून तीन चार दिवस तसंच वातावरण राहणार रिमझिम.
हां,
आणि हां, आणि परत पुन्हा अजून चार ते पाच तारखेपासून परत अजून पुन्हा पावसाला वाढ होणार पावसामध्ये.
एक दोन तीन तारखेचं वातावरण म्हणजे चार पाच पाच तारखेपासून पुन्हा म्हणजे वाढ होणार पावसामध्ये.
हां, हो.
हम्म.
तर पाच तारखेपासून विदर्भाकडून वाढ होणार पहिली स्टार्टिंग.
विदर्भाकून.
हां, विदर्भाकडून वाढ होईल. तर त्याच्यामध्ये विदर्भाकडून वाढ होऊन ते म्हणजे तसं वरी त्याचा विदर्भाकडून अमरावती भाग तसेच नाशिक विभागामध्ये घेईन, तसे त्या त्याचाच आपला परिणाम म्हणून मराठवाड्याला सुद्धा त्याचा पाऊस राहणार.
हां, असं आहे का? आणि सूर्यदर्शन कधी होईन बुवा?
सूर्यदर्शन हे अधूनमधूनच फक्त म्हणजे आपण दोन तीन दिवस गेल्याच्या नंतर पुन्हा एक तारखेपासून थोडंफार सूर्यदर्शन होईल.
होय.
पण पूर्ण दिवस म्हणजे सात आठ तास असं सूर्यदर्शन होणार नाही, ह्याच्यामध्ये तीन चार तास किंवा दोन तीन तास असं सूर्यदर्शन आहे.
मग सूर्यदर्शन होऊन आपलं झिम झिम चालू राहणार बुवा अधूनमध्ये.
हां, अधूनमधून सडाकी रिमझिम झिम पद्धत किंवा काय काय भागामध्ये दहा बारा तास रिमझिम पद्धतीचे किंवा दोन तीन तास अशी पद्धतीचे राहणार.
हां हां हां.
आणि दहापासून पुढं आपण खंड सांगितलेला आहे पावसामध्ये.
दहापासून का?
हो,
किती दिवसाचा खंड आहे काय?
ते चांगला वीस प वीस ते पंचवीस दिवसाचा खंड राहील एक असा अंदाज आहे.
दहा दहा आपलं दहा ऑगस्ट.
दहा ऑगस्ट दहा ऑगस्टचे तीस ऑगस्टच्या दरम्यान खंडच राहणार राहण्याची शक्यता आहे.
हां हां, असं आहे.
आणि त्या वीस दिवसाचा राहील किंवा पंचवीस दिवसाचा राहील, त्यानंतर आपण पाच सप्टेंबरपासून पुढे पाऊस सांगितलेला आहे.
हां, असं आहे का? ठीक आहे ठीक आहे.
हम्म.
आणि असं नाही अहमदनगरमध्ये असा मुसळधार पाऊस काही आहे का नाही?
नाही, सध्या तर अहमद नाही ना, मुसळधार पाऊस नाही, असं रिमझिम पद्धतीचा पाऊस आहे.
असं आहे का?
हम्म.
तेच म्हणलं आपलं माऊली भाऊला विचारू, आपलं काय अपडेट झालं नाही. आणि तुमच्या चॅनलमधून तर आम्ही प्रतिसाद घेतो आणि अपडेट घेतो, पण म्हणलं आपल्या चॅनलमधून जर लोकांना अजून काहीतरी फायदा, म्हणजे काय झालं माहिती आहे का, कपाशीवर मावा रोग पडलाय.
हो हो हो, हे ढगाळ वातावरणामुळे मोहा पडलेला आहे.
हा हे हा ढगाळ वातावरण आहे आणि ऊन काय पडाना.
सतत हम्म, सतत ढगाळ वातावरण आहे, मोव्याला पोषक वातावरण आहे ढगाळ वातावरण हे.
हा शेतकरी काय म्हणते बुवा आपल्याला ऊन पाहिजे आणि फवारण्याला हे पाहिजे बुवा, आपल्याला फवारणीला उघड पाहिजे. पण हे काय झालंय, रात्रीपासून आम्हाला सुरू झाला परत आज दिवसभर म्हणजे चालूच आहे झिम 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 झिम, सूर्य काय दर्शन झालं नाही काय नाही, यामुळं शिपणी करता येणार ना. त्याच्यामुळं म्हणलं नवीन काहीतरी आपण आपल्या माऊली भाऊला त्याला चिकणीला म्हणलं फोन करू आणि अपडेट घेऊ, काय आहे बुवा शेतकऱ्यासाठी कसं राहील वातावरण काय.
हो, तर एक तारखेपासून पुढं थोडंफार उन्हाला म्हणजे थोडंफार सूर्यप्रकाश दोन तीन तास दोन चार तास असा प्रकार सुरू होईल एक तारखेपासून पुढं सूर्यदर्शन.
हां हो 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 ओके ओके ठीक.
पण पूर्ण असं जास्त नाही की समजा जे आपण फवारलं आणि दहा बारा तास पाऊस आला नाही किंवा सात आठ तास ऊन राहिलं, अशा असं भाग मग थोडं मोजकाच राहील, पण जास्त पावसाची शक्यता आहेच त्याच्यामध्ये.
हां आहे का?
हम्म.
म्हणजे ऊन पडून वातावरण तयार होणे बुवा.
थोडं तडाखा का होईना पण त्याच्यामध्ये पावसाची शक्यता आहेच. पाच हां.
होय होय हां ठीक आहे ठीक आहे. तेच म्हणलं नवीन अपडेट भेटलं आहे आम्हाला आता, तर शेतकऱ्यापर्यंत पोहोच तर होणार आहे.
हो, आणि क्लिअर क्लिअर वातावरण दहाच्या नंतरच आहे.
तेच म्हण हां बोला ना बोला.
म्हणजे हां, म्हणजे नऊ वाजल्या.
दहाच्या नंतरच मग तुम्ही म्हणलात ना आता खंड आहे, म्हणजे दहाच्या नंतर काहीतरी कितीतरी दिवसाचा खंड आहे पावसाचा.
हा, नऊ तारखेपासून पुढे नऊपासून थोडं नऊला कमी होईल किंवा थोडंफार नऊला चांगला राहील, पण दहाला थोडं कमी होईल पाऊस.
हम्म.
मग मग दहापासून पुढं मात्र कमीच राहण्याची शक्यता आहे.
बरं, तसं चालूमध्ये आपण नवीन हां तरी चालूमध्ये आपण नवीन अपडेट घेऊ, खंडविषयी काय आहे ते आपण जाणून घेऊ परत एकदा, म्हणजे वातावरणामध्ये चालूमध्ये बदल तर चालू राहतात.
हा हा, बदल नेहमी बदल होत असतात, सतत हवामानामध्ये बदल होत असायचे, दर दिवस बदल होतात.
होय होय बरोबर आहे बरोबर.
पण आपले अंदाज कसं की अचूक येतात आणि पण आपण लांब टर्नचे अंदाज देतो ते पण आपले अचूकच असतात, म्हणून आपण अंदाज देतो.
होय होय होय.
पण त्यामध्ये बदल येतच असतात. म्हणजे आपण जरी समजा सांगायला होतो आपण पूर्ण महाराष्ट्राचं, तर महाराष्ट्र कानाकोपऱ्यामध्ये त्याच्या बदल येणे शक्यच आहे, शक्य त्याचे बदल येणे साहजिक आहे त्याच्यामध्ये.
हम्म. हम्म, हम्म. ओके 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 ठीक आहे.
कारण पूर्ण महाराष्ट्र कवर एकाच हवामानामध्ये अंदाजामध्ये सात आठ दिवसाच्या अंदाजामध्ये शक्य त्याचा अंदाज एक अचूक उतरणे शक्य नसते, त्याच्यामध्ये बदल होतच असेल त्याचे.
ओके ओके ठीक आहे ठीक आहे ठीक आहे ठीक आहे.
हां
धन्यवाद बरं का माऊली भाऊ.
हां, धन्यवाद.
हम्म.